हे कोणतरी रोज सकाळी उठून काहीतरी विचारणार आणि तुम्ही आम्हाला दांडकं पुढे घेणार आणि हा असं म्हणणं मला काय घेणे देणे.
ajit pawar हे पत्रकारांच्या प्रश्नावर संतापले. प्रश्न होता sanjay raut यांच्याविषयी. sanjay raut हे आक्रमकपणे आपल्या पक्षाची बाजू मांडत असतात, विरोधकांबद्दल काही अंदाजही ते लावत असतात. असाच अंदाज लावत sanjay raut यांनी अजित पवारांचं भविष्य सांगण्याचा प्रयत्न केला आणि ajit pawar आमदारही होऊ शकणार नाहीत असं वक्तव्य केलं. त्यावरूनच अजित पवारांनी काय उत्तर दिलं ते ऐका.
अब पांचवें बार बन के वो उप मुख्यमंत्री पद को पूर्ण विराम आ जाएगा, वो भी नहीं बनेंगे. सरकारी उनकी जा रही है ना, शायद वो विधायक भी नहीं रहेंगे.
ajit pawar आमदार पण होणार नाहीत असा आरोप केला.
ठीक आहे, मग त्यांनी मला शुभेच्छा दिल्या, धन्यवाद.
sanjay rautंना जे आहे ते 15 दिवसाची कैद.
मी आपल्याला एक सांगू का, मला माझ्यापुरतं विचारा. हे कोणतरी रोज सकाळी उठून काहीतरी विचारणार आणि तुम्ही आम्हाला दांडकं पुढं घेणार आणि हा असं म्हणणं मला काय घेणे देणे. त्याने काय म्हणायचं ते त्यांचा अधिकार आहे. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपली मतं, आपला विचार मांडण्याचा अधिकार आहे, परंतु त्याला प्रत्येकाला उत्तर द्यायला आम्ही काय बांधील नाही. मी आत्ता तुमच्या इथं तासभर भाषण केलं. मी काय आम्ही महायुतीनं विकास केलेला आहे, काय इथल्या लोकप्रतिनिधीने पाठपुरावा केलेला आहे, सरकारने काय काय इथं दिलेलं आहे, उद्याच्याला काय काय देऊ पाहतोय, मागं काय योजना बजेटमध्ये दिलेल्या आहेत, त्या सगळ्या तुमच्यासमोर ठेवण्याचं काम आम्ही लोकांनी केलेलं आहे. आणि लवकरच आचारसंहिता लागेल. आचारसंहिता लागल्यानंतर पुन्हा वेगवेगळ्या उद्घाटन आणि भूमिपूजनाला मर्यादा येतात आणि मग निवडणुकीचा प्रचाराची धामधूम सुरू होईल. किती लोकं उभे राहतात, कुणाला किती जागा मिळतात, ह्याकरता थोडंसं पेशन्स ठेवा, थोडीशी सहनशीलता दाखवा. आमचं महायुतीचं ज्यावेळेस ठरेल त्यावेळेस प्रेस कॉन्फरन्स घेऊन एकनाथरावजी, मी, देवेंद्रजी, चंद्रशेखर बावनकुळेजी, सुनील तटकरेजी आम्ही एकत्रपणे तुम्हाला कुणाकुणाला कुठल्या कुठल्या जागा दिलेल्या आहेत आणि काय काय केलेलं आहे ते सांगू.
तर अजित पवारांनी sanjay raut यांच्या प्रश्नावर बोलण्यास नकार दिला आणि ते संतापले. मला माझ्यापुरतं विचारा, सकाळी उठून कोणीतरी काहीतरी विचारणार आणि तुम्ही मला विचारणार, मला काही देणं घेणं नाही आहे. त्यांनी काय करायचं हा त्यांचा अधिकार आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपले मत मांडण्याचा अधिकार आहे. प्रत्येकाला उत्तर द्यायला आम्ही बांधील नाही, असं उत्तर अजित पवार यांनी दिलं. ajit pawar हे सध्या बारामतीचे आमदार आहेत. त्यांच्या विरोधात त्यांचेच पुतणे युगेंद्र पवार हे तयारी करत आहेत. त्यामुळे बारामतीमध्ये अजित पवारांसमोर विधानसभा निवडणुकीत मोठं आव्हान उभं राहिलं आहे. त्यामुळे त्यांना आता आमदार होण्यासाठी चांगलीच कसरत देखील करावी लागणार असं दिसतंय. आता sanjay raut म्हणतात तसं अजितदादांना बारामतीमध्ये आमदारकीची निवडणूक जड जाते का, ते आमदार होतात की नाही ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण sanjay raut यांनी अजित पवारांचं जे वर्तवलेलं भविष्य आहे याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.